या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा. आज भाऊ आपण आमच्या शहर मध्य विधानसभामध्ये पहिल्यांदा आमचा हा कार्यक्रम आमदार मधून या ठिकाणी होतोय आणि विशेषतः हा कार्यक्रमाचा योग देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्याला साधून होतोय, याचा निश्चितच माझ्या मनामध्ये आनंद आहे. मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये मागील वर्षी प्रवेश केला, साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 54,000 वह्या आपण मतदारसंघातील महापालिकेच्या शाळा असतील, श्रमिकांच्या शाळा असतील या ठिकाणी ते वह्या वाटप केला. ज्या कार्यक्रमात मी आमदार झालो ते कार्यक्रम ती कृतज्ञता पुन्हा व्यक्त व्हावी म्हणून याही वर्षीचं औचित्य साधून आपण हा 55,555 वह्या वाटप या ठिकाणी करतोय. मला निश्चितच आनंद आहे की आपल्या नेत्याला अभिप्रेत असलेला उपक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. फडणवीस साहेबांनी सांगितलं की वाढदिवसाला कुठल्याही प्रकारच्या जाहिराती लावू नये, कुठल्याही प्रकारचे होर्डिंग्स किंवा पेपरला जाहिराती देऊ नयेत, परंतु त्यांनी केलेल्या आव्हानाला आपण शहर मध्य मतदारसंघाच्या वतीने 5,55,555चा निधी सुद्धा आपल्या व सचिनदादांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी दिला. आज फडणवीस साहेबांचं औचित्य साधून या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतोय, मला अनेकांनी विचारलं की हे विशेष निधी म्हणजे काय, विशेष निधी म्हणजे काय, तर ही गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटती की मी नोव्हेंबर मध्ये आमदार झालो आणि डिसेंबर मध्ये माझी शपथविधी झाली आणि आमदारांना त्यांचा निधी हा एप्रिल महिन्याच्या अर्थसंकल्प नंतर मिळतो, परंतु मला जे 12 कोटी रुपयाचा निधी मिळाला तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने आणि विशेषतः Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्यामुळेच फक्त मिळाला आहे, ही मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावीशी वाटते. सांगायचे, अहो तुमचा बजेट 25-26 ला असतो, तुम्हाला काही नवीन आता बजेट मिळत नाही, परंतु मी भाऊंना विनंती केली की हा मतदारसंघ अनेक वर्ष काँग्रेसकडे होता, या मतदारसंघात विकासाचं बॅकलॉग भरून काढायचं असेल तर माझा मतदारसंघ हा पूर्ण शहरी आहे, मला अन्य शासकीय योजनेत निधी घेता येत नाही आणि भाऊ तुमच्याकडनंच मला ही निधी द्यावी. आणि भाऊंनी मला शब्द दिला की तुला निश्चितच मी ताकद देण्याचं, निधी देण्याचं काम करेन. शेवटच्या दिवसापर्यंत अगदी मोठे अधिकारी सांगायचे की तुम्हाला 5 कोटी रुपयाच्या वर निधी मिळू शकत नाही, परंतु भाऊ म्हणजे शब्दाला पक्का असणारं नेतृत्व आहे. त्यांनी मला शब्द दिला होता की किमान 10 कोटी रुपयाचा निधी मी तुला देईल आणि फक्त 10 कोटच त्यांनी दिले नाही, तर आज त्यांनी जवळपास मला 12 कोटी रुपयाचा विशेष निधी सन 24-25 या वर्षामध्ये दिलेला आहे. मला आमदारकीच्या स्थानिक विकासासाठी जो निधी मिळाला तो फक्त 2 कोटी रुपयाचा होता, परंतु ती निधी देताना ही शहर मध्यची निवडणूक सर्व मतदारांनी राष्ट्रप्रेमासाठी, भारत मातेवर प्रेमासाठी म्हणून धर्माची अधर्माच्या विरुद्धातली लढाई म्हणून ही लढवली होती. आणि त्या लढाईत आपण सगळ्यांच्या ताकदीमुळे आपण कधी नव्हे तो 1,10,000चं मतदान आपण मला दिलं आणि 50,000च्या फरकाने आपण मला निवडून दिलं. तर स्वाभाविक आहे, ज्या आशेने लोकांनी परिवर्तन केलं ती कामं त्या ठिकाणी झाली पाहिजेत, ही लोकांची मागणी होती. म्हणून माझ्या निधीचा, आमदार निधीचा श्री गणेशा मी माझ्या मतदारसंघातील दाजी पेठेतील व्यंकटेश्वर देवस्थान येथे 50 लाख रुपये निधी देऊन सुरुवात केला. त्याचाही शुभारंभ आज पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या या ठिकाणी संपन्न होतोय. भाजपच्या नगरसेवकां पदाधिकारीमध्ये निर्माण झाली की आम्ही तुम्हाला इतक्या कामांची यादी दिले, परंतु आमचे अनेक कामांचं उद्घाटन यात दिसत नाहीये. मी काल याच ठिकाणी त्यांना बैठक घेऊन सांगितलं, या 12 14 12 24-25च्या 12 कोटीवर आपला कुठलाही अधिकार नाही. हे फक्त आणि फक्त पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यामुळे मिळालेला हा बोनस निधी आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा इतके माहीर आहेत की त्यांनी जी मला नवीन यादी मागच्या 3 महिन्यात 6 महिन्यात दिली ती जवळपास 80 ते 90 कोटी रुपयाची झालेली आहे. परंतु मला विश्वास आहे की माझ्या मतदारसंघात मी आता बोलल्याप्रमाणे बाहेरचा कुठला निधी मिळत नाही. आपण खरं तर राज्याचे ग्रामविकास मंत्री आहात. आपल्या भारतात Maharashtra त जन्माला येणारा प्रत्येक बालकाचा दवाखाना असेल, शिक्षण असेल, त्याच्या स्मशानभूमीपर्यंतच्या सगळा निधी तुमच्या खात्याकडनं देता येत नाही, देता येतो. परंतु आमचं दुर्दैव की आम्ही शहरी मतदारसंघातले असल्यामुळे आपल्या निधीचा आम्हाला कुठलाही लाभ घेता येत नाही. परंतु ती उणीव आपण आम्हाला भासू दिली नाही. आपण पालकमंत्री आहात, आपल्याला जो विशेष अधिकार आहात त्यातनं निश्चितच जो 15 वर्ष आपल्या शहर मध्येचा विकास झाला नाही, विशेषतः भाजपला असणारा प्रेरित असणारा भाग यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी डावलला होता, त्या भागातला बॅकलॉग भरण्यासाठी आपण मला निधी उपलब्ध करून द्याल हा मला निश्चितच विश्वास वाटतो. अक्कलकोट रोडची MIDC येते आणि ह्या MIDC चे उद्योजक असतील, श्रमिक असतील, कामगार असतील, ह्या सगळ्यांनी 5-6 इलेक्शनला आपल्याला भरभरून मतदान दिलंय, परंतु इथं आपण कधीही कामं करू शकलो नाही. इथल्या पूर्वीच्या लोकांनी ती कामं केले नाही. आपण ती स्थिती पाहिली तर जवळपास 55 कोटी रुपयाची निधी त्यासाठी आवश्यकता आहे. आणि मी सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो आणि भाऊंकडे तर लहान भावासारखा बालहट्ट करतो की भाऊ हा माझ्या मतदारसंघातला विषय, याला तुम्ही निधी दिला पाहिजे. आणि मी आज अभिमानाने सांगतो की त्यांनी तात्काळ डीपीसीतनं 7 कोटी आणि महापालिकेतनं 7 कोटी असे 14 कोटी अक्कलकोट रोड MIDC ला मंजूर करून दिले. यासाठी भाऊ मी आपलं विशेष करून आभार मानतो. फक्त फडणवीस साहेब जर आपल्याला शब्द दिले तरच आपण पक्षांतर करायचं. त्यावेळेस रामभाऊ सातपुते असतील.
सचिन दादा असतील, विक्रम देशमुख काका असतील, पडद्यामागे अनेक लोकांनी माझ्या प्रवेशासाठी प्रयत्न केला. माझी भेट फडणवीस साहेबांसोबत घालून दिली आणि साहेबांनी फक्त भाऊ एकच गोष्ट मला आश्वासन दिलं, माझं सगळं ऐकून घेतलं. 24 मिनिट मी साहेबांसोबत बोललो आणि साहेब एकच बोलले की मी तुझं पालकत्व स्वीकारतोय, तुला लढवण्याची जबाबदारी माझी आहे आणि माझं सगळं पुनर्वसन मग साहेबांच्या नंतर ना सचिन दादा असतील, आपण सगळ्यांनी केलं. अनेकांनी त्यावेळेस माझी टिंगल केली, तुला ते निवडणुकीचं चॉकलेट आहे असं कोणी निवडणुकीला बोलून शब्द दिला असतं, परंतु आज मी या मतदारसंघातनं जो आपल्या पक्षाचा नव्हता तो मतदारसंघ सोडवून घेतला, मला उमेदवारी दिली, तर मला साम दाम दंड भेद ताकद देऊन मला निवडून आणलं. आणि मी भाऊ साहेबांचा तर खूप खूप आभार मानतो, तसेच आपले सचिन दादा व समस्त भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो. आज इथं बसलेल्या अनेकांना वाटतं की आपल्या वरिष्ठांनी आपलं देवेंद्र दादासारखं पालकत्व स्वीकारावं. भारतीय जनता म्हणजे 100% गॅरंटी आहे, याचा एक अनुभव माझ्या ह्याच्यावरून लक्षात येतोय. प्रभावीपणे लढून आपण भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी करूयात आणि स्पष्ट बहुमतात आपला भाजपाचा महापौर कसा येईल, भले आपण महायुतीमध्ये लढलो तरी आपला महापौर हा भाजपाचाच असला पाहिजे आणि तो स्पष्ट बहुमतातला असला पाहिजे. हीच प्रामाणिक मागणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण आमच्यासोबत राहावं. विशेषतः जे चिखल भाग आहे त्या ठिकाणचे रस्ते प्राधान्याने सुरुवात होतील आणि उर्वरित सर्व कामं तुमच्या येणाऱ्या काळात पूर्ण होतील हा विश्वास मी पक्षाच्या वतीने देतो. या ठिकाणी भाऊ आपण आवर्जून आलात आणि सचिन दादा सुद्धा निवडणुकीच्या पूर्वी पक्षप्रवेशापासून प्रत्येक कार्यात माझ्यासोबत भावाप्रमाणे राहिले. अनेकांनी मला निवडणुकीत उमेदवारी पूर्ण मिळण्यापूर्वी भीती घातली की तुझं काही खरं नाही, परंतु एक मोठ्या भावाप्रमाणे सचिन दादा नेहमी मला विश्वास द्यायचे की तू काळजी करू नको, तुला साहेबांनी शब्द दिले, तू काम करत राहा, तू लोकांना जाऊन भेटत जा, आणि त्या विश्वासाला तेही पात्र राहिले. त्यामुळे मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी माझं प्रास्ताविक संपवतो.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.